रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, सन्माननीय माजी आमदार रामजी सातपुते साहेब, सन्माननीय नारायण आबा पाटील साहेब अशा अनेक मान्यवर मंडळींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सन्माननीय सतीशजी सपकाळ साहेब यांनी नव्याने सुरू केलेल्या हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलच्या भव्य उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं प्रमुख मान्यवर मंडळींचं आगमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी होत आहे. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये प्रमुख मान्यवर मंडळींचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपल्या कामातून, आपल्या निष्ठेतून प्रत्येक शिवसैनिकाच्या हृदयाचं स्थान असणारे सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब, त्याचबरोबर सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब या मान्यवर मंडळींचं आगमन हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलचं भव्य उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी होत आहे. शब्द सुमनानी मनापासून सहर्ष स्वागत केलं जात आहे. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी शिवाजी या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये प्रमुख मान्यवर मंडळींचं आगमन या ठिकाणी होत आहे. ज्यांचं कर्म शेती, ज्यांचं धर्म शेती, ज्यांचा संस्कार शेती, ज्यांची संस्कृती शेती, अशा शेतीचे एकनिष्ठ असणारे सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब, त्याचबरोबर सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलचा भव्य उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी संपन्न होतो आहे. मान्यवर मंडळींचं आगमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी होत आहे. बदलून टाकू आपला महाराष्ट्र सारा, वर्षाव इथे घामांच्या अहोरात्र धारा, याच कथलाना काळा आणू सोनियाची, याच माळरानी तुके काढू मोती याची. या जाणीवेतून महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी आणि महाराष्ट्राच्या लोककल्याणासाठी अहोरात्र तत्पर असणारे सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, त्याचबरोबर रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या विचारातून प्रेरित झालेला हा माळशिरस तालुका आणि या माळशिरस तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय सतीशजी सपकाळ साहेब यांनी नव्याने सुरू केलेला हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलचा भव्य उद्घाटन समारंभाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी या निमित्तानं उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवर मंडळींचं मनापासून स्वागत करून मान्यवर मंडळींना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण हॉटेलचा उद्घाटन समारंभाचा सोहळा या ठिकाणी संपन्न करावा. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत आपल्या माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. शब्द सुमनाने मनापासून सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार सन्माननीय रणजित सिंहजी मोहिते पाटील साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. करमाळ्याचे विद्यमान आमदार सन्माननीय नारायण आबा पाटील साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनापासून सहर्ष स्वागत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय बाबाराजे देशमुख साहेब आपण देखील उपस्थित होत आहेत. मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख सन्माननीय स्वागत करत आहे. प्रमुख मान्यवरांच्या केलेल्या हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलचा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सर्व मान्यवर मंडळींना नम्रपूर्वक विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावा आणि कार्यक्रमाची सुरुवात ही प्रस्ताविकेतून होते.
हो, सत्कार होऊ दे, मग जातो.
मी प्रस्तावकाची विनंती करतो.
सत्कार होऊ दे.
या निमित्तानं प्रास्ताविक करण्याची विनंती ज्यांचं हॉटेल आहे माळशिरस तालुका शिवसेनेचे प्रमुख सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय सतीश भाऊ सपकाळ, आम्ही आपणास विनंती करतो की आपण सगळ्यांचं स्वागत करावं आणि प्रास्ताविक करावं. सन्माननीय सतीश भाऊ सपकाळ.
माझ्या विनंतीला मान देऊन सर्व मान्यवर आल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद.
धन्यवाद सतीशजी. आपल्या प्रेमाखातर, आपल्या विनंती खातर हे सगळे मंत्रीगण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अशा सगळ्यांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी आभार व्यक्त करून, स्वागत व्यक्त करून या निमित्तानं आलेल्या मान्यवरांचा सन्मान संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्तानं रोजगार हमी व फलोत्पादन सन्मान्य सतीश भाऊ सपकाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी आदरणीय सतीश भाऊंना विनंती करतो की आपण भरतशेठ गोगावले साहेब यांचा आदर सन्मान या ठिकाणी संपन्न करावा. त्याचबरोबर सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे PSO सन्माननीय राहुलजी वाघमोडे साहेब आपणास विनंती करतो की आपण संजयजी शिरसाट साहेब यांचा सन्मान सोहळा संपन्न करावा.
सर्व मान्यवर मंडळीचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्याचबरोबर माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी एकनाथजी करचे साहेब साहेब आपल्याला सन्मानित करावं. मान्यवर मंडळीचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय त्याचबरोबर सन्माननीय रणजितसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर करमाळ्याचे आमदार सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी सतीजी सपकाळ साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न. सन्माननीय नारायणआबा पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. दादासाहेबजी लोखंडे आपणास मी विनंती करतो की आपण नारायणआबा पाटील यांना सन्मानित करावं. माजी आमदार सन्माननीय रामजी सातपुते साहेब यांचा सन्मान निखिल पलंगे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. नातेपुते शहराचे शिवसेना प्रमुख सन्माननीय निखिल भाऊ पलंगे आपणास मी विनंती करतो की माजी आमदार रामजी सातपुते साहेब यांना आपण सन्मानित करावं. त्याचबरोबर जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय तानाजी भोळे साहेब, मी आपणास विनंती करतो की आपण सन्माननीय चौरे साहेब यांना सन्मानित करावं. त्याचबरोबर सन्माननीय बाबाराजे देशमुख साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सतीश भाऊ आपणास विनंती करतो की आपण बाबाराजे देशमुख साहेब यांना सन्मानित करावं. बाबाराजे देशमुख साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय सोमनाथ वाघमोडे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी निखिल भाऊ आपणास विनंती करतो की आपण सोमनाथ वाघमोडे यांना सन्मानित करावं. त्याचबरोबर सन्माननीय मामासाहेबजी पांढरे साहेब यांचाही सन्मान एकनाथ भाऊ करचे आपण करावा असे मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर सन्माननीय मामासाहेबजी पांढरे यांचा सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय बाळासाहेबजी सरगर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. निखिल भाऊ पलंगे आपणास विनंती राहील आपण बाळासाहेब सरगर यांना सन्मानित करावं. सन्माननीय बाबासाहेबजी माने पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय सतीश भाऊ सपकाळ आपणास विनंती करतो की आपण बाबासाहेबजी माने यांना सन्मानित करावं. सन्माननीय नंदकुमारजी केंद्र साहेब यांचाही सन्मान.
सन्माननीय माऊली पाटील साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी सतीश भाऊ सपकाळ आपणास विनंती करतो की आपण माऊली पाटील साहेब यांना सन्मानित करावं. त्याचबरोबर एक विशेष सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या नातेपुते नगरीच्या नगराध्यक्षा अनिताताई लांडगे यांचा सन्मान या ठिकाणी भरतशेठ गोगावले साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. मी आदरणीय ताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मानित व्हावं. सन्माननीय नंदकुमारजी लांडगे आपणास विनंती करतो की आपण स्टेजवरती यावं. त्याचबरोबर ज्यांना नुकताच राष्ट्रपती या मानाच्या सन्मानाने पुरस्कार मिळालेला आहे, आपल्या असे नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय महारुद्रजी परजणे साहेब यांचा सन्मान सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. अलिबाग शहर प्रमुख सन्माननीय विकी अग्रवाल साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मान्य माऊली पाटील साहेब यांचा सन्मान निखिल भाऊ पलंगे आपण करावा असं मी त्यांना विनंती करतो.
एक साइड उभा राहा.
यानंतर मी आपणा सगळ्यांचे आदरणीय व्यक्तिमत्व ज्यांच्या शुभ हस्ते अशा कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला असे सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब आपणास विनंती करतो की आपण आम्हास मार्गदर्शन करावं.
पंढरीशी पांडुरंगाचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुद्रा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा आणि आज आमच्या या न्यू आर्या गार्डन या हॉटेलचं उद्घाटन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आमचा सतीश सकपाळ आणि यांनी एक आपल्याला भोजनाची व्यवस्था करण्याचं ठरवलं आणि त्याच्या आजच्या या दुसऱ्या श्रावणी सोमवाराच्या दिवशी आज याचं उद्घाटन झालेलं आहे. ते उद्घाटन करते आमचे सहकारी मित्र संजय शिरसाट मंत्री महोदय, त्याचप्रमाणे त्या भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे आमचे विधिमंडळातील सहकारी आमचे जानकर साहेब, दुसरे आमचे नारायणआबा पाटील, आमचा चरण चौरे आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमच्या नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बऱ्याचशा वेळापासून वाट पाहत असणारे नातेपुते आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते. म्हणजे आमचा एक कार्यकर्ता आणि त्यांनी या हॉटेलचं उद्घाटन ठेवलेलं, थोडा उशीर झाला म्हणून आम्ही काय जास्त बोलणार नाही, परंतु आम्हाला दुसऱ्या एका कार्यक्रमाला पुढे जायचं आहे. म्हणजे बाकी सगळं आपल्याला करणं काय जिकडे अरे आमचं रामचं नाव राहायचं राहिलं, आमदार नाहीच ना म्हणून राहिलं. राम सातपुते माजी आमदार, आमचे जुने सहकारी आणि उपस्थित सर्व मान्यवर. म्हणजे आमचा सतीश हा आमच्या पक्षाचं काम करतोय, एकदम सरळ स्वभावाचा हा माणूस जिल्हा नियोजनच्या कमिटीवरती काम करत असताना, संघटनेचं काम करत असताना आणि त्यांनी ठरवलं आता इथे दिग्गज मंडळी आहेत, मोहिते पाटलांसारखे, राम तुमच्यासारखे, जानकरांसारखे आणि सगळ्यांच्या मध्ये आमचा एक छोटासा कार्यकर्ता सगळ्यांनी बरोबर घेऊन चालायचं आहे. म्हणजे हॉटेल व्यवस्था ही थोडीशी वेगळी आहे. तुमची क्वालिटी, तुमची क्वांटिटी हे बघून सगळं गिराईक येत असतं. एकदा गिरायकाने तुमच्याकडे जेवण करून, नाश्ता करून, चहा पिऊन गेल्यानंतर त्यांनी कुठेही सकपाळांच्या हॉटेलकडे जायचं आहे. अशा प्रकारचं सतीश तुम्ही लोकांनी खूप ठेवा चांगले, सर्व्हिस द्या चांगली. लोकांना काय असतं की चांगली जलद सर्व्हिस आणि त्याचा बनवलेला पदार्थ आहे त्याची चव, या दोन गोष्टी जपल्या तर मला वाटतं जरी रस्त्याच्या आतमध्ये जरी हॉटेल असलं तरी पण ज्यांना एकदा कळलं का ते तुझ्या हॉटेलशिवाय कुठे जाणार नाहीत, अशा तुला शुभेच्छा व्यक्त करतो. आम्हाला थोडीशी घाई आहे, आता आम्ही काय जेव्हा जेवायला थांबत नाही, तुझी चव घ्यायला आम्ही परत घ्यावायला आम्ही निश्चित येऊ. तुम्हाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. जा, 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 चल उठ.
धन्यवाद सन्माननीय गोगावले साहेब. यानंतर सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब आपणास विनंती करतो की आपण बोलावं.
काय बाकी काय चाललंय? काय?
न्यू आर्या गार्डन रेस्टॉरंटच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित माझे सहकारी भरत गोगावलेजी, उत्तमराव जानकरजी, रणजितसिंग मोहिते पाटीलजी, श्री राम सातपुतेजी, रवींद्र धंगेकर आलेले नाहीत, नारायणआबा पाटील आहेत. नारायणाबा तुमचं काही खास दिसते.
अरे जुना माणूस आहे आपला, आता तो इकडे तिकडे गेला मग ठीक आहे.
आणि ज्यांच्या मालकीचं हे हॉटेल आहे असे आमचे सहकारी सतीश भाऊ सपकाळ, उपस्थित सर्व बंधू भगिनी.
हॉटेलच्या या उद्घाटनानिमित्त इतके लोक जमताना मी पहिल्यांदा पाहतो. आमच्याकडे
मी घेतो ते.
लय आले होते, आता झाले आमच्याकडून चुकी, आता माफ कर बाबा, त्याच्यात काय करतो.
थांब ना, परत गडबड होईल.
परंतु
निघून जातील.
एक प्रेम जे असतं माणसाला एकमेकाबद्दलची असलेली आपुलकी. सतीश, तू या हॉटेल टाकलं, आमच्याकडे सुद्धा, आमच्याकडे एक नगरसेवक होता. आता नगरसेवक म्हटल्यानंतर बाकीचे उद्योग करायचे असतात, त्यांनी हॉटेल बिटेल टाकायची नसते, पण त्या नगरसेवकाने एक हॉटेल टाकलं, काही नाही केलं, हॉटेल तर प्रत्येक जण टाकतं. त्या आमच्या चिकलठाणा रोडला त्यांनी एक हॉटेल टाकलं, हॉटेलची सुरुवात केली, घरचे सगळे लोक घेऊन त्यांनी ते मसाला करणं, सर्व करणं, ते काम सुरू केलं. रस्सा पाहिजे तेवढा आणि पीस 4च्या ऐवजी 6, 2 पीस वाढवले, परंतु लोक म्हणतात नाही तिकडे चांगलं भेटतं बरं का. आज त्या माणसाची, त्या नगरसेवकाची क्वालिटी, त्याची बायको काम करायची, मुलगा काम करायचा, मुलगी काम करायची, तो स्वतः काम करायचा, हे करत असताना आज जर त्यांनी त्या टपरी वजा टाकलेलं हॉटेल, 3 मजल्याचं हॉटेल आहे तिथं, आणि दुपारी तिथं लाईन लागलेली असते, जागा नसते बसायला. एक आपल्यातलं एकदा एखादं ध्येय घेतलं, एखादं काम करायचं ठरवलं तर एवढ्या चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे की त्यामुळे आपली क्वालिटी किंवा आपलं नाव ते इतक्या दूरवर गेलं पाहिजे. कधी काळी आमच्याकडे संभाजीनगरमध्ये मराठा हॉटेल होतं, इतकंसं रश्यामध्ये रस्सा द्यायचा, परंतु तिथे असे नंबर लागायचे की मराठामधलं खाल्ल्याशिवाय लोक जात नव्हते. एक एका हॉटेलचं वैशिष्ट्य असतं. नगरला गेलं तर संदीप हॉटेलचं नाव घेतलं जातं, त्याची ब्रँच पुण्याला घ्यायला 5-5, 6-6. आणि सगळ्यात महत्वाचं, सतीश, आता तू हॉटेल टाकलेलं आहे, जानकर आमदार झालेले आहेत, जानकरांना खायची जास्त सवय आहे, फक्त उधार देऊ नको, एक लक्षात ठेव, नाही तर डुबलाच म्हणून समज. प्रेमाने बोलो, दादा तुम्ही इकडे या ना, तर दादा बरोबर 25 लोक आले का आपला धंदा चालला पाहिजे. आणि जानकर साहेब तुम्हाला सांगतो, पक्ष राहू द्या बाजूला, आमच्या कार्यकर्त्याला सांभाळा. नसतं काय ते इलेक्शन होत राहतं, इलेक्शन चालत राहतं, परंतु कार्यकर्ता हा जिवंत राहायला पाहिजे. मी पण हॉटेल घ्यायचा प्रयत्न केला, पाहिलं का महाराष्ट्रात हॉटेल घेता प्रसिद्ध झालो.
म्हणजे आमच्या लोकांनी काही करूच नाही असं तुमचं लोकांचं असं नजर असत. परंतु तू खरं अर्थानं आज सुरू केलं त्याचा मला आनंद आहे. माणसाने राजकारण त्या टायमाला राजकारण केलं पाहिजे. उदरनिर्वाह काय करतो, काम काय करतो हे जर विचारलं तर त्याला सांगता आलं पाहिजे की मी मेहनत करतोय, मी माझ्या कष्टाने उभं केलेलं एक हॉटेल आहे, एकदा येऊन तर पहा. असं एक वेगळं महत्व त्या ठिकाणी प्राप्त झालं पाहिजे. माणसाने मेहनतीने मोठं झालं पाहिजे. मला वाटतं आज सतीशने त्याची एक सुरुवात केलेली आहे. सतीश, तुला शुभेच्छा देत असताना मी निश्चित सांगेन, मी कधीही कोणत्याही अशा बंद पडणाऱ्या कार्यक्रमाला जात नसतो. जे हॉटेलचं उद्घाटन करतो ना ते हॉटेल चालल्याशिवाय राहत नाही. आपलं वैशिष्ट्य आहे, आपल्याला पराभव मान्य नाही. जिंकायचं म्हणजे जिंकायचंच. तर तुला या माझ्या हाताने झालं, पुढच्या वेळेला मी येईन. आताही जमलं तर थोडासा डबा बिबा बांधून दे, गाडीत तरी खाता येईल. तेव्हा उगाच आता उद्घाटन केलं, उन्हाच्या घामाच्या धारा लागल्यात,
जेवण आता घरी केलं, जेवून जायचं.
बरोबर, म्हणजे झालं आमचं वाट लागली तुझी. असं काही नाही, एक प्रेम आहे. एक कार्यकर्ता जेव्हा उभा राहतो त्या टायमाला नेत्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आपल्यातला माणूस मोठा झाला पाहिजे. मी अनेक वेळेला पाहतो, अनेक वेळेला लोकांना सांगतो, कधी घर बांधलं ना, कधी वास्तुशांतीला लोकांना बोलू नका. वास्तुशांतीला येतात, गुलाबजामुन खातात, मसाला भात खातात, करता करता पहा ना काय हरामाच्या पैशाने घर बनवलं, मायला खाता आमचं, तुला बोलायला तयार. म्हणून हे वास्तुशांती वगैरे जे असतात ना, यासाठी जास्त लोकांना बोलायचं नाही. राम, तू बोलवलं असेल तर तुझं निश्चित तुझं चर्चा झाली असेल. अशा अशा काही काही लोकांच्या अशा असतात. मी कधी कोणत्या कार्यकर्त्याच्या जर वास्तुशांतीला गेलो, त्या घरामध्ये कमी काय आहे त्याला सांगत असतो, हे कमी आहे, हे आणखीन चांगलं कर, तुझं घर आणखीन मोठं होऊ दे. तुझं ते जर फरशी लावली असेल, मार्बल लाव, मार्बल. हे म्हणायची ताकद असली पाहिजे. कार्यकर्त्याला कधी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपला कार्यकर्ता जेव्हा मोठा होतो तो खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे. काही लोक तर असे असतात, कार्यकर्ता कधीच मोठे होऊ नये अशा प्रवृत्तीचे असतात. तुमच्या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मनातली गोष्ट मी बोलतोय तुम्हाला कळतंय. कार्यकर्ता मोठा होऊ नये असं कोणाकोणाला वाटतंय, मनात फक्त ठेवा, बोलू नका आता काहीच. जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुका यायला लागलेल्या आहेत, नाही तर नेत्याच्या विरोधात बोलायला लागलं तर तुमचा पत्ता कट होईल. म्हणून असं न काही करता, फक्त मनात ठेवा, आपण स्वतःच्या ताकदीनं उभं राहा आणि मोठे व्हा. सतीशला या हॉटेलच्या निमित्ताने फार फार शुभेच्छा, त्याचे आणखीन ब्रांचेस होत आणि निश्चित पुढच्या वेळेला आम्ही येऊ, त्या टायमाला निश्चित या ठिकाणी तुला निश्चित इथं थांबू. पण श्रावण असल्यामुळे भरत शेठ खाणार नाही आणि भरत शेठ खाणार नाही म्हणून कारण नसताना मला उपास आहे, आम्हा दोघांना उपास आता पाळावा लागणार आहे. म्हणून पुन्हा एकदा तुला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा समाजाचं निवेदन.
आपण सगळे मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हॉटेल न्यू आर्या गार्डन या हॉटेलच्या भव्य उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी सगळेजण उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपणा सगळ्यांचा शब्दसुमनांनी हार्दिक सहर्ष स्वागत करून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
निवेदन द्या, चला पटापट.